एक शेतकरी होता. त्याला चार मुले होती. चारही मुले खूप आळशी होती. ते अजिबात कष्ट करायचे नाही. एके दिवशी शेतकऱ्याने चारही मुलांना बोलावले व सांगितले, आपल्या शेतामध्ये एक पेटीमध्ये धन ठेवले आहे व ती पेटी शेतामध्ये पुरवून ठेवलेली आहे. तुम्ही ती पेटी शोधून काढा व ते धन वाटून घ्या. मुलांनी ठरवले, आपण हे धन आत्ताच काढून घेऊ. मुले शेतात गेली, खुरपे घेतली व पूर्ण शेत खोदायला लागली. त्यांना कुठेच पेटी सापडली नाही. ते त्यांच्या वडिलांकडे आले व म्हणाले, पेटी कुठेच सापडली नाही, पेटी कुठे आहे? शेतकरी म्हणाला, पेटी नाही आहे, तुम्ही ते खुरपले आहे, आता तुम्ही त्याच्यामध्ये बिया टाका. मुलांनी त्याच्यामध्ये बिया टाकले. काही दिवसात खूप छान पीक आले. पीक खूप मोठे झाले. बोध: कष्टाशिवाय काहीही मिळत नाही.